नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 11 आपले घर व पर्यावरण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया आपले घर व पर्यावरण या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. 1. त्या त्या प्रदेशातील टिंबटिंब घराचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. उत्तर, हवामानानुसार घराचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक 3. 2. माणसाशिवाय इतर प्राण्यांचे निवारे टिंबटिंब असतात. उत्तर, पर्यावरणपूरक असतात. पर्याय क्रमांक 1. 3. मुंबई शहर हे टिंबटिंब बेटांवर वसलेले आहे. उत्तर, 7 बेटांवर वसलेले आहे. पर्याय क्रमांक 4. 4. टिंबटिंब हा संपुष्टात न येणारा ऊर्जा स्रोत आहे. उत्तर, सौर ऊर्जा हा संपुष्टात न येणारा ऊर्जा स्रोत आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी बरोबर अशी खूण करा व त्यामागचे कारण लिहा. पर्वतीय प्रदेशात वाऱ्याचे, थंडीचे व पावसाचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे सिमेंट, विटा, कौले असे साहित्य वापरून तयार केलेले पक्के घर पर्वतीय प्रदेशात योग्य ठरेल. प्रश्न क्रमांक 3, बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय लिहा. अ. वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. ब. सिमेंट, विटा, कापूस, लोखंड. क. लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. बहुमजली घर बांधताना मुख्यतः लोखंड, सिमेंट, वाळू, विटा हे साहित्य वापरतात. पर्याय क्रमांक क.
प्रश्न क्रमांक 4, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? आराम, रचना, हवामान. उत्तर, घर बांधताना खालील बाबींना प्राधान्यक्रम दिला गेला पाहिजे: हवामान, आराम आणि रचना. प्रश्न क्रमांक 5, पर्यावरणाची हानी टाळून घरे बांधण्यासाठी आपल्याला काय करता येईल? तुम्हाला सुचणाऱ्या उपायांबाबत चर्चा करा. उत्तर, टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करता येईल. पाण्याचा पुनर्वापर करू. कृत्रिम साहित्य व कृत्रिम रंगाचा वापर कमी करू. घरामध्ये नैसर्गिकरित्या प्रकाश व हवा खेळती राहण्याची सोय करू. नैसर्गिक साधनांचा कमीत कमी वापर करू. बायोगॅस, पवन ऊर्जा व सौर ऊर्जा यांसारख्या अपारंपरिक ऊर्जा साधनांचा वापर करू. घराभोवती झाडे लावू व त्याला आपल्या घरातील सांडपाणी मिळेल याची व्यवस्था करू. घर बांधताना घरातील कचरा आपल्याच परिसरात जिरवता येईल अशी व्यवस्था करू. प्रश्न क्रमांक 6, शास्त्रीय कारणे लिहा. 1. घरांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. उत्तर, त्या त्या प्रदेशात असलेल्या हवामानानुसार व उपलब्ध साधनसंपत्तीचा उपयोग करून माणसे घर बांधतात. त्यामुळे घराच्या प्रकारात, रचनेत व बांधण्यासाठी वापरलेल्या साहित्यात विविधता आढळते. जास्त पावसाच्या प्रदेशात उतरत्या छपराची घरे आढळतात, तर कमी पावसाच्या प्रदेशात धाब्याची घरे आढळतात. दाट लोकवस्ती असलेल्या ठिकाणी बहुमजली इमारती आढळतात, तर बर्फाळ प्रदेशातील घरे बर्फाच्या तुकड्यांनी बनवलेली असतात. 2. मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होऊन वनांचा प्रदेश कमी झाला आहे. उत्तर, वाढत्या शहरीकरणामुळे शेती व इतर उपयोगांसाठी असलेली जमीन वस्त्यावर रस्ते उभारण्यासाठी वापरली गेली. शेतीसाठी जमीन कमी पडू लागल्याने वनांसाठी राखलेली जमीनही शेतीसाठी वापरली गेली. यामुळे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होऊन वनांचा प्रदेश कमी झाला आहे. 3. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर वाढायला हवा. उत्तर, ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपण कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल यासारखी नैसर्गिक इंधने वापरतो. या इंधनांचे साठे मर्यादित आहेत. ती निर्माण होण्यासाठी लाखो वर्षे लागतात. शिवाय या इंधनाच्या ज्वलनातून वायू प्रदूषण होते. त्यामुळे प्रदूषण न करणाऱ्या सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारख्या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर वाढायला हवा. प्रश्न क्रमांक 7, खालील संकल्पना चित्रे पूर्ण करा. घरांचे उपयोग.
घरांचा पहिला उपयोग आहे निवाऱ्यासाठी, घर विश्रांतीसाठी, समाजकंटकांपासून सुरक्षित राहण्यासाठी घर पाहिजे. जंगली जनावरांपासून संरक्षण मिळण्यासाठी घराची आवश्यकता आहे. थंडी, ऊन, वारा, पाऊस यांपासून संरक्षण मिळण्यासाठी प्रत्येकाला घर असलेच पाहिजे. 2. माणसाच्या मूलभूत गरजा. माणसाच्या मूलभूत गरजा 4 आहेत. 1. हवा, 2. अन्न, 3. पाणी, 4. वस्त्र. 3. बेघरपणाची कारणे. घर नसण्याचे पहिले कारण आहे परवडणाऱ्या घरांचा अभाव, दारिद्र्य, नैसर्गिक आपत्ती, अपुरे आर्थिक उत्पन्न, बेरोजगारी अशी वेगवेगळी कारणे बेघरपणाची आहेत. प्रश्न 8. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. घरे बांधताना कोणत्या बाबींमुळे पर्यावरणाची हानी होते? उत्तर, डोंगर पोखरणे, वाळू उपसा करणे, जमिनीतील पाण्याचा अतिरेकी वापर करणे, जमीन मोकळी करण्यासाठी झाडे तोडणे, नद्या, खाड्या व सखल भागात भर घालून जमीन तयार करणे या सर्व बाबींमुळे घरे बांधताना पर्यावरणाची हानी होते. 2. तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत? उत्तर, समोरासमोर खिडक्या, बागेमध्ये ओला कचरा जिरवण्याची व्यवस्था, पक्क्या भिंती, सौर ऊर्जेचा वापर करून घरामध्ये गरम पाण्याचा नळ, लाकडांचा कमी वापर, घरात गॅसचा वापर केला आहे, अशा अनेक बाबी आमच्या घरात पर्यावरणपूरक आहेत. 3. घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर, सौर ऊर्जेच्या मदतीने आपण घरातील दिवे लावू शकतो. सौर ऊर्जेपासून वरण भात, भाजी म्हणजेच अन्न शिजवता येईल, दाणे रवा भाजता येतो, पाणी गरम करता येईल. दिवे, कुकर, गरम पाणी ही उपकरणे सौर ऊर्जेवर वापरू शकतो. 4. माणसाच्या निवाऱ्यात काळानुरूप होत गेलेला बदल सांगा. उत्तर, आदिमानव झाडावर राहत होते. काही काळाने मानवाने गुहेचा आधार घेतला व दारात अग्नी पेटवून ठेवू लागला. नंतर दगड एकमेकांवर रचून आतमध्ये खोलीसारखी करून राहू लागला. झावळ्या, तट्ट्या वगैरे वापरून घर बांधले. नंतर झाडे तोडून लाकडे वापरून झावळ्या, दगड वापरून घरे बांधली. पुढे कौलारू घर वापरू लागले. कालांतराने सिमेंट, वाळू, विटा, दगड वापरून पक्की घरे, इमारती बांधून माणूस राहू लागला.
5. बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणते प्रदूषण आढळते? उत्तर, बांधकामाच्या ठिकाणी बांधकामाचा आवाज, त्याचबरोबर तेथे काम करणाऱ्या कामगारांचा आवाज, माती, सिमेंट, वाळू यांचा धुरळा उडत असतो. जाणाऱ्या येणाऱ्या सामानाच्या साहित्याची, वाहनांची वर्दळ, त्यांचे हॉर्न वाजणे अशा सर्व गोष्टीमुळे बांधकामाच्या ठिकाणी ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण होत असते. 6. पर्यावरणाची हानी टाळून घरे बांधण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, उपाय सुचवा. उत्तर, टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करता येईल, पाण्याचा पुनर्वापर करता येईल, कृत्रिम साहित्य व कृत्रिम रंगांचा वापर कमी करता येईल, घरामध्ये नैसर्गिक प्रकाश व हवा खेळती राहण्याची सोय करता येईल, नैसर्गिक साधनांचा वापर कमीत कमी करता येईल, बायोगॅस, पवन ऊर्जा व सौर ऊर्जा यांसारख्या अपारंपरिक ऊर्जा साधनांचा वापर करता येईल, घराभोवती झाडे लावून त्यांना आपल्या घरातील सांडपाणी मिळेल याची व्यवस्था करता येईल, घर बांधताना घरातील कचरा आपल्याच परिसरात जिरवता येईल अशी व्यवस्था करता येईल. प्रश्न क्रमांक 9. खालील चित्र पाहून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. घरे बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य वापरतात? उत्तर, घरे बनवण्यासाठी माती, विटा, पत्रे, सिमेंट, सळ्या, फरशी, कौले, झावळ्या, लाकूड, वासे, लोखंड असे साहित्य लागते. 2. तुम्ही पाहिलेल्या कोणत्याही दोन घरांमध्ये काय फरक होता? उत्तर, एक घर उतरत्या छपराचे आहे व दुसरे घर सपाट छपराचे आहे. एक घर बंगल्यासारखे एक मजली आहे तर दुसरे घर अनेक मजल्यांचे आहे. घरांमध्ये असा फरक आपल्याला दिसतो. 3. अ, ब, क या घरांमध्ये काय फरक आहे? कोणते घर जास्त सुरक्षित वाटते? अ घरामध्ये मातीच्या भिंती आहेत व छपरावर झावळ्या टाकलेल्या आहेत. ब घरामध्ये तट्ट्याच्या भिंती आहेत. घराला दरवाजा नाही. क घराला पक्क्या विटांच्या भिंती, पक्के दरवाजे आहेत. त्यामुळे क प्रकारचे घर जास्त सुरक्षित वाटते. 4. बाजूच्या घरांपैकी कोणती घरे प्रामुख्याने शहरी भागात आढळतात? कोणती घरे प्रामुख्याने ग्रामीण भागात आढळतात? उत्तर, अ आणि ब ही घरे प्रामुख्याने ग्रामीण भागात आढळतात. क्वचित ठिकाणी क व ई या प्रकारची घरे ग्रामीण भागात आढळतात. ड व ई या प्रकारची घरे शहरी भागात आढळतात.
5. तुमच्या परिसराचा व हवामानाचा विचार करता तुमच्यासाठी योग्य घरावर बरोबर अशी खूण करा. माझे घर कोकणात जास्त पावसाच्या प्रदेशात असल्याने आमच्यासाठी उतरत्या छपराचे घर क हे घर योग्य ठरेल. प्रश्न क्रमांक 10. खालील नकाशाच्या आधारे तक्ता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकात अशा प्रकारे पाठामध्ये नकाशा दिलेला आहे. भारत प्रमुख प्रदेश व त्या प्रदेशात असणारी घरे असा हा तक्ता आहे. या तक्त्याचे निरीक्षण करून खाली दिलेला तक्ता पूर्ण करायचा आहे. हा तक्ता आता आपल्याला पूर्ण करायचा आहे. 1. मैदानी प्रदेश, धाब्याचे घर, रचना आयताकृती, छत लाकूड किंवा मातीचे, भिंती दगड मातीच्या. जास्त पावसाचा प्रदेश, उतरत्या छपराची घरे असतात, आयताकृती आकार असतो, छत लाकूड किंवा कौलाचे असते, भिंत दगड मातीची असते. कमी पावसाच्या प्रदेशात उतरत्या छपराची घरे असतात, चौकोनी व आसपास मोकळी जागा अशी रचना असते, लाकूड व कौलांचा वापर करून छत तयार केलेले असते, सिमेंट आणि विटांचा वापर करून भिंती असतात. वाळवंटी प्रदेश, धाब्याचे घर असते, आकार चौकोनी असतो, भक्कम छत लागते, कौले किंवा पत्रेही या छतासाठी वापरले जातात, सिमेंट आणि विटांचा वापर करून भिंत तयार केलेली असते. पर्वतीय प्रदेशात दुमजली घरे असतात, लांबट घरांचा आकार असतो, छत कौलारू असते, तर भिंत माती व विटांपासून तयार करतात. प्रश्न क्रमांक 11. इमारतीचे बांधकाम चालू असलेल्या एखाद्या ठिकाणाला भेट द्या. तेथे असणाऱ्या साहित्याची यादी करा. आपल्याला या तक्त्यामध्ये साहित्य दिलेले आहे आणि त्याचे मूळ स्रोत कोणते आहे ते आपल्याला लिहायचे आहे. विटा लाल मातीपासून बनवतात, सिमेंट चुनखडीच्या दगडापासून, लोखंड लोहखनिज किंवा मातीतून मिळते, लाकूड झाडांपासून मिळते, पाणी पावसापासून मिळते, खडी दगडापासून तयार करतात, काच वाळूपासून मिळते, फरशी खडकापासून मिळते, वाळू नदी किंवा समुद्रातून मिळते, कौल मातीपासून तयार केले जाते, पत्रा लोखंड किंवा सिमेंटचा असतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 11 आपले घर व पर्यावरण या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले घर व पर्यावरण या पाठाचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.